मक्यामध्ये अगोदर आपण 2,4-D किंवा ॲट्रेजिन एवढंच वापरायचं. आता याच्यामध्ये थोडंसं संशोधन झालेलं आहे. फार सुंदर मॉलिक्यूल मार्केटमध्ये आता उपलब्ध आहे, जो टेबोट्रिऑन नावाने येतो. मार्केटमध्ये हे लॉडिस या नावाने हे तणनाशक उपलब्ध आहे. फार उत्कृष्ट उगवणी पश्चात या तणनाशकाचा वापर आपण करू शकतो. त्याचं जे प्रमाण आहे ते 120 ग्रॅम प्रति एकर, म्हणजे 150 लिटर पाण्याला 120 ग्रॅम मिक्स करा आणि मका हे सर्वसाधारण 15 दिवसाच्या पुढे गेल्यानंतर आणि 25 दिवसाच्या आत या कालावधीमध्ये या लॉडिस तणनाशकाचा वापर करू शकतो. एकदलवर्गीय, द्विदलवर्गीय या दोन्हीही तणांचं नियंत्रण तर होतच, परंतु मक्याच्या पानावर कुठल्याही प्रकारचा विपरीत परिणाम या तणनाशकाचा होत नाही. अलीकडच्या काळामध्ये जे छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त मक्याचं क्षेत्र आहे. 2.5 लाख हेक्टर क्षेत्रावर मका या दोनच जिल्ह्यामध्ये आहे आणि या ठिकाणी या लॉडीसमुळं शेतकऱ्यांचं काम फार कमी झालेलं आहे किंवा तणांचं नियंत्रण करण्याला फार मदत झालेली आहे.